कारल्याची भाजी आणि ती कडू होणारच, कारण ते शेवटी कारलं ना, पण आरोग्यदायी गुणकारी असं हे कारलं आणि ते प्रत्येकाने खायलाच पाहिजे. तर अगदी दहा मिनटात आणि न त्याला मीठ लावता झटपट तव्यावर आणि अगदी कमी साहित्यात अजिबातही दोनशे टक्के अजिबात कडू न होणारं कारल्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. एक पाव कारली घेतलेले आहेत, अशी चकत्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या गोल आणि त्याला अजिबात मीठ वगैरे लावलेलं नाही, लगेच कापून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे एक ते दोन पाण्याने. आणि कारलं मी तव्यावर बनवणार आहे, लोखंडी तवा आहे. अगदी दहा मिनिटात झटपट बनणारं कारलं आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की अजिबातही कारलं कडू होत नाही. तुम्ही दोन चपात्याऐवजी थोडी अर्धी एक चपाती जास्त खासाल, एक भाकर खासाल, एवढं हे छान कारलं होते. दोन मोठ्या आकाराचे कांदे आहेत, ते असे उभे चिरून घेतलेले आहे. याच्यामध्ये कांदा थोडा जास्त टाकलेला आहे मी आणि याने थोडासा त्याचा कडवटपणा कमी होतो आणि चव अप्रतिम अशी कारल्याची चव येते, टेस्ट येते. खूप काही कारलं कडू न होण्यासाठी खूप म्हणजे मसाले वगैरे टाकतात, पण हे कारलं तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा. आता हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्या कारल्याच्या फोडी तेच काप आहेत ते कांद्यावर असे टाकलेले आहेत. सुरुवातीला कांदा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि कांदा होऊ नाही द्यायचा, बस कांदा टाकल्यानंतर लगेच कारल्याचे काप जे आहेत ते टाकून द्यायचे. आणि ते चवीनुसार मी मीठ टाकते आहे. हा छोटा चम्मच आहे तर मी इथे जवळपास अर्धा चम्मच असं मीठ टाकलेलं आहे. आणि एक माप एक पळी असं हे तेल इथं टाकलेलं आहे. आता याला अजिबात हलवायचं नाही, गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आणि हे पाच मिनटं हे कारलं अजिबातही न उघडता होऊ द्यायचं. तोवर ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे तिखट मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. चार ते पाच मिरच्या, लसूण पाकळ्या आठ ते दहा आणि कोथिंबीर. मी इथे थोडा जास्त ठेचा बनवलेला आहे, पण तुम्ही तेवढा नका घेऊ. पाच मिनटानंतर झाकण ठेवून घेतलं होतं ते उघडलं आणि बघू शकता थोडासा याने कारलं वरून वाफेने थोडंसं शिजतं आणि खालून कांदाही छान होतो. आता असंच फिरवून घ्यायचं हे व्यवस्थित.
आणि पुन्हा झाकण ठेवून आणखीन तीन एक मिनिट होऊ द्यायचं. बघू शकता छान फिरून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे ते कारलं एकदम छान असं शिजलं पाहिजे. आणखीन एखाद मिनिट असं वाटलं थोडंसं कारलं शिजलं नाही तर मग पुन्हा मी झाकण ठेवलं आणि ठेचा असा ह्याच्यामध्ये वाटून घेतलेला आहे मी. आता बघू शकता कांदाही छान असा ब्राऊन झालेला आहे आणि कारल्याचे काप जे आहेत त्या फोडी त्याही छान फ्राय झालेल्या आहेत तेलामध्ये. खूप खूप छान अशी ही कारल्याची भाजी होते, नक्की ट्राय करा. आता मधोमध अशी थोडीशी जागा केली आहे मी, त्यामध्ये आपण मी ठेचा टाकणार आहे वाटून घेतलेला. तर इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही सुरुवातीला मी सांगितलं कमी अधिक करू शकता. इथे मी दोन चम्मच भरून म्हणजे असा ठेचा टाकलेला आहे आणि थोडासा उरला आहे अर्धा चम्मच, तर तो ठेवलेला आहे अर्धा ते एक चम्मच. आता हा ठेचा थोडासा होऊ द्यायचा. त्यावर एक माप पुन्हा मी तेल टाकलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये थोडासा होऊ द्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं कारण ठेचा वाटताना त्याच्यामध्ये मीठ नाही घेतलेलं आहे. तर मिरच्या थोड्याशा तिखट असतात, तर तिखटपणा थोडासा ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे पण तरीही थोडंसं मीठ टाकलं आहे मी इथं ठेच्यामध्ये. आणि तो होऊ द्यायचा चांगला तेलामध्ये आणि नंतर मिक्स करून घ्यायचा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे टिफिनसाठी. घाईमध्ये अगदी दहा मिनटात तुम्ही ही भाजी बनवून आणि कुठलेच मसाले नाही आहे, अगदी साधी सोबी ठेच्यामध्ये ही कारल्याची भाजी होते. खूप खूप चवीला भन्नाट. तुम्ही विसरून जाल की कधी कारलं म्हणजे कडू होतच नाही, अजिबात कडू होत नाही. आणि आपण काय करतो, कारलं कडू न होण्यासाठी त्याला मीठ लावून ठेवतो, वाफवतो किंवा उकडवतो, नंतर त्याला तेलामध्ये फ्राय करतो, म्हणजे भर भरपूर अशा त्याचे प्रोसेस करतो. पण असं डायरेक्टली कारलं खाल्लं त्याचे जे घटक आहेत, जे गुण म्हणजे ते आपल्याला शरीराला आवश्यक त्याचे जे हे आहेत ते डायरेक्ट जातात आणि असंच कारलं खाणं खूप खूप चांगलं आहे. तर मिक्स करून घेतला आणि एखाद मिनिट आणखीन ठेचा टाकला म्हणून तो पूर्ण कारल्याच्या भाजीला व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे ते एखाद मिनटं होऊ द्यायचं आणखीन. आणि परफेक्ट दहा मिनटात, नऊ ते दहा मिनटात ही भाजी तयार होते. आणि बघू शकता खूप छान अशी भाजी झालेली आहे तयार. कारल्याची भाजी चमचमीत दिसते आहे. मसाले कुठलेच नाही आहेत आणि कांदाही याच्यामधला जो कांदा आहे तो खूप छान लागतो खायला. तर नक्की बनवून बघा आणि आवडल्यास प्रत्येकाला ही भाजी, डायबिटीज शुगरचे जे पेशंट असतात कुणालाही ही भाजी चालतेच, तर नक्की बनवून बघा आणि आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. तर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.